सुप्रसिद्ध गायक अजय देहाडे यांचा तुफानातले दिवे बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम संपन्न. आमदार सिद्धार्थ खरात व शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके यांची लाभली उपस्थिती. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2025च्या वतीने रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी तुफानातले दिवे बुद्ध भीम गीतांचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुप्रसिद्ध गायक अजय देहाडे, काळजावर कोरले नाव आमच्या भीमा कोरेगाव फेम यांचा बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके ह्या होत्या, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात हे उपस्थित होते. विशेष उपस्थितीत सुधाकर अहेर, संचालक BCCN यांच्या उपस्थितीत हा बहारदार गीतांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सचिव दीपक मोरे यांनी प्रास्ताविकेतून यावर्षी प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंतीच्या दिवशी आरोग्य शिबिर, निदान व उपचार शिबिर तसेच आरोग्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. तर सायंकाळी ढोलताशा पथकाच्या संघर्ष ग्रुपच्या वतीने प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांना मानवंदना देण्यात आली. दिनांक 10 एप्रिल रोजी भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले आहेत. अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भारतीय संविधानावर आधारित सामान्य ज्ञान परीक्षा घेण्यात आली. यामध्ये शहरातील जवळपास 2000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तसेच 10 एप्रिल रोजी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, मोनिका साळवे, असिस्टंट कमांडर CRPF, तसेच अरविंद पवार, प्रोजेक्ट डायरेक्टर भारत विद्यालय व भाऊराव चव्हाण, उपायुक्त समाज कल्याण बुलढाणा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त 11 एप्रिल रोजी परिवर्तनवादी गीतांचा कार्यक्रम सुप्रसिद्ध गायक संतोष जोंधळे यांचा बुद्धभीम गीतांचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी ज्येष्ठ संपादक तथा विचारवंत व्याख्याते ज्ञानेश महाराव यांचे जाहीर व्याख्यान संपन्न झाले. तर 13 एप्रिल रोजी कार्यक्रमाचे अध्यक्ष जयश्री शेळके, शिवसेना प्रवक्ता तथा कार्यक्रमाचे उद्घाटक मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात हे होते.
तर तुफानातले दिवे बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम प्रसिद्ध गायक अजय देहाडे यांनी आपल्या गीतातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
अरे भीमरायाची पोर, आम्ही भीम जयंती करू, आम्ही भीम जयंती करू. म्हणून काय? अरे भारीतला सूट, भारीतला बूट, अरे गळ्यामध्ये सोनं. सगळ्यांचे हात वर पाहिजे मला, सगळ्यांचे. अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे. ए बाबा.